हा बघा,
इथं एक पॉईंट आहे.
हे बघा किती बघा भेटलेत, तीन किती पकडलेत बघा मुठे हातामध्ये. ही काय गोरीची मुरे आहे ना, एवढे पकडले मुठे हे बघा. मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. तर हे बघा फायनली मुठ्यांचा कालवण झालेला आहे. एकच नंबर, कलर पण बघा किती अप्रतिम आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता जसं पावसाला स्टार्ट झालं तर तुम्हाला मी चिवण्यांची, गाबुलीनी भरलेली चिवण्यांची recipe दाखवली. मग आता जवळजवळ आता पंधरा वीस दिवस झाले असतील, म्हणजे पाऊस ना येतोय जातोय. आणि आम्ही ना आता तलवली गावामध्ये आलो. तलवली गावामध्ये कशासाठी, तर मुठे पकडण्यासाठी आलोय. तर आता आपल्यासोबत जे जे आहेत त्यांच्यासोबत तुमचा मी इंट्रो करते आणि डायरेक्टली आपण ना मुठे पकडायला सुरुवात करू. आणि हा मुठे जर भेटले ना तर एकदम भारी, म्हणजे आगरी पद्धतीची तुम्हाला एक मुठ्यांची recipe सुद्धा दाखवणार. तर चला कंटिन्यू, आता जे आपल्यासोबत पार्टनर आहेत ना त्यांच्यासोबत तुमचा मी इंट्रो करून देतो आणि डायरेक्ट सुरुवात करू मुठे पकडायला. तर आता मित्रांनो साडेदहा वाजलेत आणि बघा हे आजचे आपले पार्टनर आहेत मुठे पकडण्यासाठी. आणि गावाचं नाव काय दादा?
तलवली.
तलवली.
हम्म.
पण आता भेटतील का आपण, पाऊस नाही पडत तर भेटतील ना?
भेटतील भेटतील.
तर चला बघूया आता, ट्राय तर करूया. नाव काय दादा तुझा?
हरेश.
हरीश. तुझा?
शंकर.
तू प्रकाश.
प्रकाश.
रोशन.
सदा.
सदा. आणि दादा?
मधु.
अच्छा, आणि करणचे पप्पा आहेत. आणि बघा इकडे करण पण आहे. तर चला आता जाऊया, बघूया आपल्याला किती मुठे भेटतात. किती टाइम लागेल इथनं जायला आपल्याला लोकेशन वरती?
नाही, इथून आता
योच लोकेशन आहे का? तरी बघा हा लोकेशन आहे. हे बघा इथे आता जाता जाता आपल्याला पहिला मुठ्या भेटलाय बघा. अरे वा, मस्त बोनी झाली एकदम, चालूवरतीच बोनी झाली ना. हे बघा याला आम्ही बेरखाल बोलतो, पण आम्ही खात नाही. आता सर्व हे बघा तुम्हाला लाईट दिसत असतील, टॉर्च घेऊन उतरले आहेत मुठे शोधायला. आपण पण चला जाऊया.
भेटला.
हे बघा
पाऊस नाही त्याच्यामुळे ते
गवत खायला आता भेटतील ते भेटतील आपल्याला ना आलेले.
हा.
दाखव इथे खाली टाक. हा बघा मुठ्या बघा. हा रोशन दादा आहे, रोशन दादानी सुद्धा एक मुठ्या पकडलेला आहे बघा. पण खरं सांगू आमच्या इकडे असं म्हणजे पावसाशिवाय भेटणारच नाही मुठे, पण तुमच्या इकडे राज असं मी पहिल्यांदा बघते असं मुठे ना.
हा. नाही.
काय करत
मी पण पहिल्यांदा बघतोय.
पावसाच्या याच्यावरती काय करतात माहिती आहे का? हे पावसाच्या याच्यावरती ना बाहेर बिलाच्या बाहेर येतात खास गवत खाण्यासाठी. आणि बघा मुठ्याची कवटी बघा कशी असते आकारची, एवढे एवढी अशी गोल आहे. आपण पनवेल मार्केट एक्सप्लोर केलं आहे बघा आता रिसेंटली, त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर बघा कवटी कशी असते, थोडी काली कलरची असते वरची आणि गोल आकाराची असते. हे बघा आता एकदम तुम्हाला क्लिअर दिसत असेल. कवटी बघा कशी गोल आकाराची आहे,
हे आता इथं पण पकडलं.
मस्त.
तो ते तर खालतं एक हो तर.
हा बघा मुठ्या,
इथे बघ,
पावसाली सर्वात जास्त आवडणारे मुठे.
हे बघ गवत, गवत कसा घेतलाय बघ तोंडात.
हे बघा, हे बघा गवत बघा कसा घेतलाय. मी तुम्हाला सांगितलं ना गवत खाण्यासाठी बाहेर निघतात बिलाच्या. हे बघा,
ये इथे.
हे बघा इथे एक आहे. अरे वा, ही साईज बघा किती मोठी आहे.
हातात बघ, हातात किती आहेत बघ.
हे बघा दादाच्या हातात बघा, बाबा बाबा एवढे मोठे कसं काय पकडलं, सवय आहे ना.
हा हा.
आणि हे बघा एकदम क्लिअर दिसते बघा कसं गवत खातोय तू. आता गवत खातस, थोड्या वेळात तुला आम्ही खाणार आहोत आता. हे घे. हे बघा,
बिना पाऊस पडलं बघ किती.
हे बघा थोडासा पण नाही पाऊस पडला तरी किती मोठे पकडलेले आहेत.
पाऊस पडला ना रास मोठं भेटतात तिथे.
हा भरपूर मोठे भेटतात का?
लय लय.
दादानी सांगितलं का जर पाऊस पडता असता तर जवळजवळ गोण भरली असती.
मग आम्ही आता मागे ते दोन हे भरून दिलं.
हा गेले वर्षी.
हा.
हा बघा, हे बघा किती बघा भेटलेत बिना पाऊस पडता आज एकदम म्हणजे अरे बापरे, साईज बघा मुठ्याची मित्रांनो, एक नंबर साईज.
ये इथे रिओ पण धरा.
माझ्याकडे हे बिलात ना निघलं असेल ना.
हम्म.
हे बघा बिल आणि हा मुठिया साईज बघा कसली भेटली साईज, एक नंबर साईज ना.
हो,
बरोबर रे करण, भारी तर मोठे भेटणार र.
पाऊस नाही पडत तर बघ.
बिना पावसाचे एवढे मोठे, पाऊस पडला तर किती भेटतील?
पाऊस पडला
मग ते
जाम भेटतात पाऊस पडला. पाऊस पडला ना लय भेटतात तिथे.
बिलाजवळ आहेत ना काही, ते लगेच जातात आपण आल दिसल्यावरती. बिलाजवळ असतात ना ते लगेच जातात. हा बघा, हे बघा पावसाला सर्वांना जास्त आवडणार आहे मुठे मुठे.
एक आहे करण, करणची पिशवी भरली बघा. साईज बघा मुठ्याची मित्रांनो, एक नंबर साईज बघा.
शेंगडा बघ कसला आहे ना.
हा उचल, हा हा बघा.
यो इथे. यो बघ, यो बघ.
हम्म मोठेच मोठे.
यो इथे. यो रटे.
कुठे?
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
अरे हा, हे बघ हे बघ हे बघ, इथे इथे मोठेच मोठे.
अरे गेला.
पिशवी भरली आपली, पिशवी भरली.
हा सांगते काय
यो इथे. यो.
कुठं?
यो इथं.
हा बघा.
अरे मला दिलाय. यो याच्यात एक गेला, याच्यावर आलतो मी धावत.
अरे तुटला का काय?
जायला दिला मी.
तर हे बघा आता दहा ते पंधरा मिनिटात बघा किती मोठे भेटलेले आहेत. आणि या गोणीतल्या या गोणीमध्ये आता ट्रान्सफर करतात.
मोडा
जर पाऊस पडला असता तर कसलं भेटलं असतं? हा
मग तरी पण बघ किती भेटलेत.
हा अर्धी गोण जास्त झाले.
हम्म. आतमध्ये
हे बघा बाबा बाबा, मोठेच मोठे. आणि मोठ्यांची साईज पण बघा मस्त, मोठे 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 आहेत. आरामात चला मारा खांद्यावरती गोन. <laughs> काय ना हा.
तरी पाऊस पडला नाही ना तर खांद्यावर
अरे पाऊस असतो ना तर लय भरपूर.
हा
गेल्या वर्षी तर ब- लयच आम्ही दिलं.
मरणाचं दिलं का?
मग
बरं आता आताच समजतंय काय
डोक्यावर घ्यावा लागली असती पिशवी, पिशवी डोक्यावर घ्यावा लागली असती.
डोक्यावर घ्यायला लागले हा.
डोक्यावरती घ्यायला लागले असते, एवढं भेटलं असतं. विचार करा पाऊस पडला असता तर.
चल, चल, चल पुढे.
आता सगळेजण बघा उतरलेत आता मुठे पकडायला पुन्हा. आता ही शेवटची दादानी बघा तीन किती पकडलेत बघा मुठे हातामध्ये. ही काय गोरीची मुरे आहे ना?
हम्म.
हे बघा जायची वेळ झाली तरी जाता जाता पण भेटतात. एवढे गोण भरून पकडलेले आहेत. कंटिन्यू फक्त व्हिडिओ बघा. आणि वर्षात ना फक्त आपल्याला एकदाच खायला भेटतात नाही आहे,
परत भेटतो खावायला.
हो हो
नंतर परत कधीच नाही. वर्ष संपल्या पुन्हा पावसाळ्यात.
ते वर्षभर जाताना डायरेक्ट आतमध्ये कस.
हा खाली एवढे पकडले मुठे बघा, पहिल्या पावसाचे पहिले मुठे. खूप खूप धन्यवाद तुमचा सर्वांचा, मुठे पकडण्यासाठी हेल्प केली. म्हणजे कसं आहे, म्हणजे या वर्षाची आपली पहिली व्हिडिओ होती आणि तुमचे सर्वांचे मुलं, माझी जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना समजलं पावसाच्या वेळेस मुठे कसे पकडतात.
हो.
तर चला मित्रांनो आता कंटिन्यू, आता जाऊया आपण घरी. लिची कम. हो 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 आजचा दुसरा दिवस आहे आणि हे बघा काल आपण मुठे आणलेले देत होते भरपूर, पण मी जास्त नाही आणला कारण हा ही सेम साईज, ही तर मोठीच आहे, याच्यापेक्षा छोटं असतात.
साईज एवढी छोटीच असते का? काय सांगता?
हे बघा मोठी आहे.
तर मी फक्त आपल्याला कालवण बनवायचं आहे, recipe बनवायची आहे, म्हणून मी फक्त दोन चार सहा सातच घेतलेले आहेत. देवाला भरपूर देत होते. तर आता सर्वात पहिले साफ करून घ्यायचे ना.
हो.
आणि कोणती recipe दाखवणार आहे आज?
आपली आगरी पारंपरिक recipe दाखवणार, कारण मुठे फक्त भरूनच बनवतात, तर सेम recipe असणार आहे, फक्त बघूया आपण कसं करतो.
हा, तर सर्वात पहिले आपण मुठे कसे साफ करतात ते बघून घेऊया. ते बघून घ्या तुम्ही. आणि शिंगरा बघा,
एक छोटा एक मोठा.
<laughs> एक छोटा एक मोठा, एक मोटू एक पतलू.
हो.
तर चला तोडूया. तोडायला ना एकदम एकदम आरामात तोडायला लागते. पहिला कसं लगेच खराब झाला आपला ना, एकदम आरामात तोडायला लागते.
हम्म.
आणि याला काय करायचं, इथून असं उबदायचं. आता बघा ही घाण आहे ना, ही काढून टाकायची. आता खूप जण कमेंट करतील, अरे तुम्ही तर मेन पार्ट काढलाय, तर मेन पार्ट काढला म्हणून बोलतील. लास्ट टाइम पण आपल्याला बोलले होते. तर आम्ही ही घाण नाही खात, ही घाण आहे, असंच ठेवायचं आहे.
हम्म.
बाकी त्याचं जे बोलतो आपण गोर बोलतो आणि इंग्लिशमध्ये काय बोलतो फॅट, ते साईडला असे चिटकलेले आहेत, ते नाही फेकायचे.
फॅट्स.
तर अशा प्रकारे आपण आता मुठे साफ केलेले आहेत. आणि हा, जर तुम्हाला मुठे बघा, काही जणांना असं वाटेल का आम्ही शिंगरे ठेवून पण आम्ही ठेवतो भरून, तर कसं आहे माहिती आहे का, जर तुम्हाला शिंगरे ठेवायचे तुम्ही शिंगरे पण ठेवू शकताय, पण मला हे शिंगरे ना अलग खायचे आहेत म्हणून मी ते काढलेले आहेत. आणि नांग्या पण काढलेल्या आहेत बघा. तर नांग्यांचं काय करणार स्नेहा या recipe मध्ये ते तुम्हाला पुढे दाखवणार आहेत. बघा मुठे चांगल्या प्रकारे मी मस्तपैकी साफ करून घेतलेले आहेत. आणि इथे बघा आता स्नेहा recipe ला करते सुरुवात. सर्वात अगोदर हे बघा चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ मस्तपैकी भाजून घेतलेलं आहे.
हो.
आणि याच्या पुढे आता काय करणार स्नेहा?
तर बघा इथे आता आपण एक वाटण तयार करणार आहोत. तर ज्याच्यात मी घेतले हिरवी मिरची भाजून घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आपण, आणि खोबरा मस्त बारीक करून आपण भाजून घेतला आणि आला टाकलाय त्याच्यात.
हा ओके, एक वाटी घेतलेली आहे ना, खिचून घेतलेला आहे हा खोबरा.
हो.
आणि आता यांचं वाटण बनवणार आहे
आणि अजिबात पाणी ऍड नाही करणार आपण ह्याच्यात.
ह्याच्यामध्ये.
हां. तर अशा प्रकारे बघा इथे मी वाटण करून घेतलेलं आहे. आपण आता एक साईड डिशमध्ये काढूया. अजिबात पाणी टाकलेलं नाहीये बघा.
हे बघा आता मुठ्यांच्या नांग्या आहेत ना एका मिक्सरमध्ये टाकते स्नेहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि याचं आता काय करून घेणार तू?
आता आपण यांना वाटून घेऊया, मस्त यांचा रस्सा काढूया.
पाणी पण ऍड केलेलं आहे. तर हे बघा अशा प्रकारे स्नेहाने मुठ्यांच्या नांग्यांचा पाणी केलेलं आहे घट्टदार. पहिले तुम्ही बघू शकता स्नेहाने तांदळाचं पीठ आणि चण्याचं पीठ भाजून घेतलेलं आहे, एका बाउलमध्ये काढलेलं आहे. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि मग त्यानंतर हळद आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि मग त्यानंतर वाटण. वाटणमध्ये काय काय घेतलं आहे आपण ते ऑलरेडी सांगितलेलं आहे.
हो.
मग त्यानंतर चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम चांगल्या प्रकारे. म्हणजे वाटण आणि मसाले आणि पीठ सर्व एकदम चांगल्या पद्धतीने मिक्स झालं पाहिजे. थोडं थोडं पाणी पण ॲड करायचं आहे, जेणेकरून पिठाचं मिश्रण चांगल्या प्रकारे एकदम घट्ट झालं पाहिजे. स्नेहाच्या मेहंदीचा कलर पण बघू शकताय तुम्ही. स्नेहाने काढलेली मेहंदी आणि माझं प्रेम.
<laughs>
बघा चांगल्या प्रकारे आता मिश्रण तयार केलेलं आहे मुठ्यामध्ये भरायला. आता हे बघा मुठीमध्ये एकदा दाखव, मुठ्यामध्ये ज्या कवटीमध्ये बघा जो जो त्याला काय बोलतात ते फॅट्स, ते काढलेले नाही, नाहीतर तुम्हाला वाटेल का काढलेले आहेत आणि तुम्ही पण तशीच recipe बनवणार.
फॅट्स. आणि ओव्हर असं भरायचं नाही आपल्याला, बघा एवढूसच भरूया, जास्त नाही, कारण त्याच्यात आपण जे कालवणमध्ये टाकणार त्याचा पण फ्लेवर आतपर्यंत जायला पाहिजे, बरोबर ना?
हम्म. ओके, हा बरोबर.
आणि मग हे
मुठ्याचा पेंद्या लावायचा तिथं, पेंदा काय बोलायचं नाही हा?
पेंदा आणि मग धागा घ्यायचा,
आणि गाणी बोलायचा धागा धागा धागा.
असा फोल्ड.
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे स्नेहाने सर्व मुठे बांधून घेतलेले आहेत आणि एक मुठ्या बघा उलटा बांधलेला आहे हा वाला.
बघा कोणता उलट आहे सांगा. बरोबर, चला ठीक आहे, काय नाही जाणार.
हा जाऊ दे, शेवटी तो कालवणानच जाणार आहे. हा तर हे बघा इथे शिंगरे पण काढून ठेवलेले आहेत मोठे मोठे, बारकेवाले होते फेकून दिले.
हो,
तर आता काय करायचं स्नेहा?
आता आपण recipe करूया.
ओके, तर चला कंटिन्यू राहा.
हो
लसूण चेचून घेते ना फक्त.
हो,
तर हे बघा सर्वात पहिले कढाई गरम झाल्यावरती तेल टाकलेलं आहे स्नेहाने आणि इथे लसूणचा लसूणची पेस्ट बनवली, टेचून घेतलेलं आहे लसूण. हे बघा. मग त्यानंतर कांदा टाकलेला आहे. मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला किती चम्मच,
दीड
आणि मग त्यानंतर हळद आणि मग त्यानंतर वाटण. वाटणमध्ये काय काय घेतलं ऑलरेडी आपण सांगितलेलं आहे.
हो
आता काय करायचं स्नेहा?
दोन मिनिटं मस्त असं मिक्स करून घ्यायचं सर्व.
सर्वात पहिले शिंगरे टाकलेले आहेत, मुठ्यांचे शिंगरे. I like it.
काय सुगंध आलाय मसाल्यांचाच.
ही कढाईचा आवाज येतोय ना, तर लिचीला वाटते की तिच्यासाठी आम्ही जेवण बनवतोय.
जेवण बनवतो.
मग त्यानंतर मुठे, आणि मस्तपैकी मुठ्यांना सुद्धा आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पाण्याला आणि मसाल्याला चांगल्या प्रकारे. मग त्यानंतर चवीनुसार मीठ.
आता आपण एक उकळ आली ना की जे नांग्यांचा रस्सा काढलाय तो टाकूया आणि चिंचेचा कोळ बनवलाय मी ते पण टाकून देऊ.
हम्म ओके. फायनली recipe बनता बनता आमचा गॅस पण गेलेला आहे, हे बघा. पण टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण आम्ही ऑलरेडी भरून ठेवलेलं आहे.
म्हणून मी विचार केला की अजून हे का नाही होत त्याच्यात.
निघेल की नाही आज? निघला.
जेव्हा आपलं नवीन नवीन लग्न झालं ना तेव्हा मला माहिती पण नव्हतं सिलेंडर कसा लावायचा.
हम्म
तेव्हा मी बाजूवाल्यांना बोलून मला सिलेंडर लावून द्या.
मला तर गॅस पण नव्हता पेटवता येत, माहिती ना मी किती घाबरायचो गॅस पेटवायला.
हो, आता पण नाही येत तुम्हाला, आता पण घाबरता ना तुम्ही.
मुद्दाम तुला सांगायचो ना. डर के आगे जीत होती है. आला रे गॅस आला आमचा. बघा आता एक उकल आलाय आणि एक उकल आल्यानंतर बघा स्नेहा आता नांग्यांचं पाणी टाकते. नांग्यांचा रस्सा पण बोलू शकते बनवलाय. त्यानंतर चिंचेचा कोट टाकलेला आहे आणि मस्त हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
ठसका नको लागायला.
हो, ठसका नको लागायला. सानू आली, खेळून आली सानू ना.
कसं नको लागायला.
सानू इकडे तर बघ, बोल हाय फॅमिली,
हम्म. हाय फॅमिली,
खाना हो गया.
जेवण झालं.
अरे वा, व्हेरी गुड. आज मुठे खाशील ना सानू तू?
हा, खाणं मला
मस्त.
खाणार ना?
आवडते.
आवडते. अरे वा, मस्त बोललीस.
आणि
अंडा करी पण खाणार.
आणि अंडा कढी पण खाणार, सानूची फेवरेट.
आता झाकण देणार आहे मी आणि कमीत कमी पंधरा मिनिटं आपण शिजून घेणार आहोत. मस्त.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू. आता पंधरा मिनिटात बनणार आहे मुठ्यांची अस्सल आगरी पद्धतीचा कालवण ना.
हो,
तर चला कंटिन्यू राहा. तर हे बघा फायनली मुठ्यांचा कालवण झालेला आहे. एकच नंबर. कलर पण बघा किती अप्रतिम आलेला आहे.
आणि आता इथे स्नेहा अंडा कढी बनवते.
अंडा करी पण
हे बघा, अंडा कढी पण मस्तपैकी झालेली आहे. म्हणजे फ्रीजमध्ये चार अंडे होते, तर स्नेहाने तसंच ठेवण्यापेक्षा चल बनवून पण घेते.
सानूला पण खूप आवडतात अंडे म्हणून.
हा, आणि आता कोथिंबीर टाकते. तर फायनली भरलेले मुठ्यांचा आगरी पद्धतीचा कालवण झालेला आहे, अंडा करी पण झालेली आहे मित्रांनो. तर चला मस्तपैकी जेवायला बसूया बडे चाव से. मित्रांनो फायनली आम्ही जेवायला घेतलाय. या सर्वांनी भरलेले मुठ्यांनी जेवायला या. आगरी पद्धतीचा अस्सल भरलेले मुठ्यांचा कालवण. सर्वात पहिले सुगंध घेऊया. आ, वर्षात ना फक्त एकदाच हा आपल्याला भेटतो खायला कालवण मुठ्यांचा. सानूनी पण इथे सुरुवात केली.
अंडा करी आणि राईस.
अंडाकडी कशील फक्त मुठे नाही खायचीस मग शिंगरे.
ती फक्त शिंगरे खाणार नंतर.
अच्छा अच्छा, शिंगरे खाशील ना. तर चला सर्वात पहिले भाकरी सोबत घेऊया, तांदळाची भाकरी. स्नेहा नंतर घेणार आहे, कसं टाइम पण होते म्हणून.
कारण शूट करणं एक इम्पॉर्टंट आहे, नंतर मग आरामात बसून जेवू शकतो.
हा, ग्रेव्ही सोबत घेऊया. या मित्रांनो. हम्म, अप्रतिम मित्रांनो, खूप सुंदर. आणि शिंगरा बघा, मसाले पण एकदम पद्धतशीर लागलेले आहेत. या शिंगरा खायला मुठ्याचा. पण चिंबोरीपेक्षा एवढे पण कडक नसतात ना यांचे शिंगरे, एकदम लगेच तुटतात. हे बघा क्रॅब लॉलीपॉप, आणि मी हा लॉलीपॉप देणार सानूला.
हम्म.
चांगलं आहे, खाणार घे मग, तुला पाहिजे असेल तर.
नको.
नको.
तिला अंडा करी आज जास्त आवडला.
या मित्रांनो. हम्म, खूप सुंदर. त्याचा धागा पण आपल्याला काढायला लागेल, गरम आहे, पटापट करायला लागेल. हा धागा का, कारण सेपरेट नाही झाला पाहिजे म्हणून बांधलाय ना स्नेहा.
हो,
पण एक साईडला ठेवूया, गरम आहे, आरामात खाऊया. पेंदा. हम्म, भाकरी सोबत. हम्म,
शिजलंय ना प्रॉपर?
हा शिजलाय, प्रॉपर शिजलेला आहे.
हो.
हम्म. तरी बघा लिचीचा पण जेवणचा टाइम झालेला आहे, फिडिंग चालू आहे.
ही मी मी जेवायला बसली असती ना, भरपूर ओरडली असती, म्हणून मी बोलले, पहिले देऊ बस.
हा, झाला वाटतं पोट भरला.
झाला पण बस ब ब ब बस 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 पप्पाकडे जाणार आता.
अरे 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 एवढं.
बाबा गेली बा कुठे झोपायला.
आय. ये पोट भरला बघा.
पोट भरला ना की लगेच उठून जाते.
काय
आता सांगते ना, पोट भरला.
पोट भरला तिचा. ते बघा रात्रीचे आता वाजले अडीच. टाइमपाससाठी टी व्ही लावले आणि आमचं काम बघा. इथे जेवढे पण तुम्हाला मसाले दाखवले ना ते सर्व पॅकिंग चालू आहे. सानू बघा इथेच झोपली, तिला सांगितलं आतरून म्हणून झोप झोप म्हणून, तरी बोलते नाही, बोलते अशीच झोपणार. आणि स्नेहा इथे ॲड्रेस लिहिते.
हो ना, अडीच वाजला, अजून पण अर्धा पाऊण तास जाईल आमचा.
हम्म. तर इथे मी पॅकिंग करते आणि इथे ठेवते आणि स्नेहा इथून ॲड्रेस रजिस्टरमध्ये सर्वांचे एंट्री केलेले आहेत. तर खूप जणांना असं वाटते सुद्धा का आम्ही काहीच नाही करत, तर हल्ली तुम्हाला आम्ही उलटा दाखवत नाही का किती आम्हाला काम असते ना स्नेहा.
हो हो, आम्ही ऍक्च्युली जेवढं दाखवायचं तेवढंच दाखवतो. हे सगळे गोष्टी आता शेअर नाही करत, कारण कसं होतं ना, सारखं सारखं दाखवून असं वाटतं की आम्ही रिपीट करतोय, म्हणून या गोष्टी आता आम्ही शेअर करायचे बंद केले.
हा हा.
पण आम्हाला भरपूर काम असतं.
तर आता हे सर्व मसाले ना पॅकिंग करता करता वाजतील सव्वा तीन तरी वाजतील ना अजून.
हो,
तर हे सर्व पॅकिंग केलं ना का मग नंतर झोपणार, मग सकाळी अजून मग आम्हाला भरपूर काम आहेत.
काम,
म्हणजे दुसरे मसाल्यांचे ऑर्डर घेतल्यात त्या त्यांचे पुन्हा कुरिअर करायला लागतील.
कारण आमचं एक लॉट असते आणि कुरिअरवाले पण तेवढंच घेतात, म्हणजे एक क्वांटिटी असते, जसे की पन्नास किलो एक टायमिंगला पन्नास किलो.
हा
मग जर दुसरा एक लॉट असेल तर मग ते दोन दिवस सोडून, कारण त्यांना पण ते स्टिकर लावायला लागतात, मग खूप सारे काम असतात, कारण ते पण एकदाच नाही घेऊन ठेवू शकत, कारण मग काय होईल, एकदाच पडतील आणि मग ते कुठे ना कुठे हरवतात.
हा. हम्म.
मग आम्ही पण काय करतो, एक वेळेस फक्त पन्नास किलोच देतो.
हा. हम्म.
तर आता हळूहळू चाललेलं आहे आमचा.
जेवण झाल्यावरती आम्ही विचार काय केला, पहिले आपण मसाले पॅकिंग करूया, मग नंतर एंड करूया ना.
हा.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवले म्हणजे या पावसाळ्याच्या वेळीचे जे म्हणजे फेमस मुठे, मुठ्यांची रेसिपी, ते मुठे कसे पकडतात ते सुद्धा तुम्हाला दाखवले.
हो हो
मग मुठे पकडून आल्यावरती स्नेहाने मस्तपैकी अस्सल आगरी पद्धतीची तुम्हाला रेसिपी दाखवली.
हो.
नक्की recipe ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आणि या सीझनला मुठे खायला मस्त वाटतात. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.